mogalmardini महाराणी tararani मासाहेब, सरsenapati hambirrao mohite यांच्या कन्या, छत्रपती शिवरायांच्या सुनबाई. या स्वराज्याला उरला नव्हता राजा, ना उरला होता सेनापती, ना उरला होता कसलाच लवाजमा. तरीही aurangjeb या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होता. जिंकून देखील दुनिया सारी aurangjeb इथे रडला होता. जिंकून देखील दुनिया सारी aurangjeb इथे रडला होता, कारण त्याला मराठ्यांच्या रणरागिणी महाराणी tararani मासाहेब नडल्या होत्या. छत्रपती शिवरायांचं निधन झालं, छत्रपती शंभूराजांचं निधन झालं, छत्रपती rajaram महाराजांचं निधन झालं, तरी aurangjeb या महाराष्ट्रामध्ये होता. तब्बल एकोणतीस वर्ष त्या औरंगजेबाशी रणकंदन करणाऱ्या आणि त्या औरंगजेबाची कबर इथेच महाराष्ट्रामध्ये खोदणाऱ्या mogalmardini महाराणी tararani मासाहेब. आजची navratri ची सहावी माळ त्या tararani मासाहेबांच्या चरणी समर्पित करूया.
शिवरायांची सून.